नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आज अत्यंत महत्त्वाची बातमी मी या ठिकाणी सांगणार आहे. आजपासून रेशन कार्ड धारकांना तांदूळाऐवजी ह्या नऊ वस्तू मोफत मिळणार आहे. ठीक आहे, ते नऊ वस्तू काय आहे या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला काय करावं लागणार आहे ह्या नऊ वस्तू मिळण्यासाठी आणि त्या नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत हे तुम्हाला समजेल, परंतु तुम्हाला त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला ते माहिती होईल. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघितला तरच माहिती होईल आणि तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण नाही बघितला तर तुम्ही भुलून जा, तुम्हाला काही भेटी नाही यातलं, या नऊ वस्तूतलं एक बी वस्तू तुम्हाला काही भेट भेटू नाही शकत जर माहितीच नसली तुम्हाला तर. ठीक आहे, तर माहिती घेण्याकरता सगळ्यात प्रथम मी सांगू राहिलो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आहेत जे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे ज्या योजना तुम्हाला कोणी सांगत नाही, ज्या योजना अधिकारी वर्ग टाळाटाळ करतो, म्हणजे सरकार ज्या लोकांना पगार देते ते लोक तुम्हाला योजना सांगत नाही, कारण तुम्हाला योजना सांगितली की त्यांचं त्यांच्या डोक्याला ताप होईल म्हणून. ठीक आहे, तर तुमच्यावर फक्त असे आमच्यासारखे जे यूट्यूबर आहेत, आमच्यासारखे जे यूट्यूब जे व्हिडिओ बनवतात बस हेच मदत करू शकतात. म्हणून सर्वप्रथम मला सबस्क्राईब करून घ्या आणि जे बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन ऑन करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. ठीक आहे, आता या ठिकाणी आजचा जो विषय आहे तो आहे तांदूळाऐवजी तुम्हाला नऊ वस्तू मोफत मिळणार आहे. ठीक आहे, आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे ते सुद्धा मी या ठिकाणी सांगणार आहे, परंतु त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तरच भावांनो, माझ्या मित्रांनो, सर्व गोष्ट तुम्हाला या ठिकाणी माहीत होणार आहे. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक तर आताच लाईक करून टाका, नक्कीच लाईक करून टाका. ठीक आहे, आणि जी बेल असते ती ऑन करून टाका. तर आता हे बघा माझ्या मित्रांनो, सबस्क्राईब तर केलंच तुम्ही, आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर कसं आहे, पाऊस पाणी ते सध्या सुरू आहे. आता पावसाचा इथं पा पावसाचं कसं सांगितलेलं आहे की बाबा आता ऑगस्ट महिन्यामध्ये एकोणतीस तीसमध्ये येलो अलर्ट होता, सप्टेंबरमध्ये या महिन्यातसुद्धा पाऊस सांगितलेला सप्टेंबर महिन्यामध्ये. ठीक आहे, तर हे बघा आता रेशन केंद्र सरकारकडून खूप योजना आपल्यासाठी राबवल्या जातात, तर त्याच्यामध्ये एक रेशन कार्ड योजना, हे रेशन कार्डचं जे प्रकार आहे हे खूप महत्त्वाची योजना आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये विषय असा आहे भावांनो की सरकारला वाटते की बा लोकांना लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी, लोकांची तब्येत सुधारण्यासाठी, लोकांनासुद्धा सगळं प्रोटीन घटक मिळण्यासाठी सरकारने हे जे नवनवीन वस्तू आहेत ते तुम्हाला देण्यास सुरुवात केलेली आहे, जेणेकरून गोरगरीब व्यक्तीला या सर्व गोष्टीचा फायदा झाला आहे आणि या योजनेमुळे गोरगरीब व्यक्तीला खूप मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. ठीक आहे, गोरगरीब व्यक्तीला या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही योजना खूपच महत्त्वाची या ठिकाणी ठरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर हे मिळण्यासाठी तुम्हाला सांगू शकतो, सांगणार आहे मी, ज्यांनासुद्धा अजून हे करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एक शिज्ञापत्र असते, ठीक आहे. शिज्ञापूर एक शिज्ञापत्र असते, ते पत्र तुम्हाला करावं लागणार, भरावं लागणार आहे. आणि तुम्हाला कुठं भरावं लागणार आहे, तुमच्या तालुक्यात किंवा तुमच्या गावात अन्न पुरवठा विभाग आहे, अन्न पुरवठा एक विभाग आहे, त्या विभागामध्ये जाऊन त्यांना रेशन कार्डसाठी शिज्ञापत्र व डॉक्युमेंट भरावायचे आहे मला, म्हणून तिथं जा आणि तिथं गेल्यावर अन्न पुरवठा गेल्यावर ते डॉक्युमेंट भरा शिज्ञापत्र म्हणून, आणि त्यांना म्हणा शासनाकडून नऊ वस्तू आता मोफत मिळायला लागलेल्या आहेत, ठीक आहे. तर त्यासाठी आम्हाला एक फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे, असं त्या ठिकाणी जाऊन म्हणा. त्यानंतर ते कागदपत्र सर्व जमा झाल्यावर जे रेशन कार्डचं ते ऑफिस राहते, जे रेशन कार्ड कार्यालय राहते किंवा ज्या ठिकाणी रेशन मिळते त्या ठिकाणी जा आणि ते दाखवा त्या ठिकाणी, ठीक आहे. आता हे नऊ वस्तू खूप मौल्यवान आहे, तुम्हाला विश्वास होणार नाही आहे ते नऊ वस्तू मी तुम्हाला अशा सांगणार आहे, ठीक आहे. अशा अशा वस्तू सांगणार आहे की तुम्हाला विश्वासच नाही होणार आहे. त्या नवव्या वस्तूतली पहिली वस्तू मी तुम्हाला ठिकाणी सांगणार आहे. नवव्या वस्तूतली पहिली वस्तू आहे, या ठिकाणी एखादा खंबा, टेबल काहीतरी पकडून ठेवा, तुम्हाला विश्वास नाही होणार. नऊ वस्तू भेटणार आहे तुम्हाला आता सरकारकडून. त्यातली पहिली वस्तू आहे मोहरीचे तेल. मोहरीचे तेल काय म्हटलं, मोहरीचे तेल हे तुम्हाला केंद्र सरकारकडून भेटणार आहे, ठीक आहे. आता या गोष्टीवर तर लाईक भेटतेच तुम्हाला, तुम्ही फक्त या गोष्टीवर लाईक तर म्हणताच आहे, तुम्ही लाईक करून टाका व्हिडिओला, ठीक आहे. हे फक्त एकच गोष्ट एकच वस्तू सांगितलेली आहे, मोहरीचं तेल, ठीक आहे. जे मोहरीचं तेल मार्केटमध्ये खूप महाग मिळतं ते तुम्हाला सर्वसामान्य माणसाला, एका गरीब माणसाला रेशनमधून भेटणार आहे मोहरीचं तेल. त्याचबरोबर एक आणखी वस्तू आहे, तर ते वस्तू क्रमांक दोन, ती वस्तू आहे मीठ. तर मीठसुद्धा तुम्हाला आता रेशनमधून मिळणार आहे, ठीक आहे. आता वस्तू क्रमांक तीन, समोरची वस्तू तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. समोरची वस्तू तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. समोरची वस्तू या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे मी. वस्तू क्रमांक तीन काय आहे, तर हे बघा, वस्तू क्रमांक तीन आहे मसाले. मसाले भेटणार, विविध प्रकारचे मसाले तुम्हाला शेतकऱ्यांनो, विविध प्रकारचे मसाले तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे, ठीक आहे. त्याबरोबर मीठ भेटणार आहे, मीठ, मसाले, ठीक आहे. आता त्याचबरोबर तुम्हाला काय भेटणार आहे, हरभरा भेटणार आहे, हरभरा भेटणार आहे, हरभराची डाळ भेटणार आहे.
त्याचबरोबर आणखी एक वस्तू तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. मोहरीचं तेल झालं, हरभरा झाला, मीठ झालं, आणखी सोयाबीन, सोयाबीनसुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. सर्वसामान्य व्यक्तीला सोयाबीनसुद्धा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे मोहरीचं तेल, हरभरा, हरभऱ्याची डाळ, मीठ, सोयाबीन, मसाले इत्यादी प्रकारच्या गोष्टी. आणि एक समोरची महत्त्वाची एक आणखी गोष्ट आहे या ठिकाणी सांगणार आहे, ते म्हणजे साखर. साखर भेटणार आहे तुम्हाला, साखर केंद्र सरकारकडून, म्हणजे रेशनमधून, सॉरी रेशन कार्डाच्या माध्यमातून साखर भेटणार आहे. आता हे सर्व सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक शिज्ञापत्र असते, ते शिज्ञापत्र अन्न पुरवठा विभागात जाऊन भरावं लागेल, तुमच्या गावात असेल किंवा तालुक्यात असेल. नंतर ते भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शिज्ञापत्र भरल्यानंतर <laughs> या ठिकाणी शिज्ञापत्र भरल्यानंतर के राशन केंद्रावर जाऊन, राशन कार्यालयात जाऊन ते दाखवून करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी या नऊ गोष्टीचा लाभ घेता येईल. ते खूप चांगली योजना आहे. ठीक आहे, आणि अशाच प्रकारचे आपले व्हिडिओ बघत राहा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा. रात्री रोज दहा वाजता मी लाईव्ह येत असतो, तिथे या, प्रश्न वगैरे विचारा, लाईव्ह सेशन अटेंड करा. ठीक आहे, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या स्टेटसवर टाका, व्हॉट्सअपवर टाका, जेणेकरून ते सु त्यांनासुद्धा शॉक बसेल की अरे बाप रे बाप, हे नऊ वस्तू फुकट भेटायला लागल्या, मग त्यांना विश्वास ठेवणार ना. ठीक आहे, ते एवढे बोलून आजचा आपण व्हिडिओ संपूया. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.